तर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा पोलखोल केलेली आहे आणि अर्थात टीव्ही नाईनच्या या रिपोर्टची त्यांनी त्यासाठी मदत घेतली. बघूया पुढची बातमी. तुम्ही मतदान करता परंतु तुमच्या आयुष्यातील पाच पाच वर्ष निघून जातात, तेव्हा मतदान करताना याचा विचार करण्याचं आवाहन हे राज ठाकरे यांनी सोलापुरात केलं. तर महाराष्ट्रातल्या उद्योगधंद्यांमध्ये महाराष्ट्रातील तरुण तरुणींना जर रोजगार मिळाला तर महाराष्ट्राला आरक्षणाची गरज पडणार नसल्याचं राज ठाकरे म्हणाले.
मतदानासाठी बोलवायचं, नंतर कोण तुमच्याकडे डुंबून बघतंय? समोर जे मिळेल ते आपलं फक्त तुमच्या समोर फेकायचं, बोलायचं आणि निघून जायचं. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये की मी माझ्या अनेकदा माझ्या भाषणामध्ये सांगतो की आयुष्य काय वारंवार मिळत नसतं. तुमच्या आयुष्यातली पाच पाच वर्ष निघून जात असतात, पाच पाच वर्ष. कोणी आज शाळेत असतो तो उद्या कॉलेजमध्ये जातो. जर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही उद्योगामध्ये, नुसत्या सरकारी नाही, कोणत्याही उद्योगामध्ये समजा महाराष्ट्रातली माझी मराठी मुलं आणि माझ्या मराठी मुली यांना जर काम मिळालं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच नाहीये. आज बाहेरची लोक येत आहेत आणि तुमच्या राज्यामध्ये कामं घेत आहेत आणि आमच्या महाराष्ट्रामधला तरुण हातावर हात ठेवून बसलाय ग्रामीण भागात. मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, नाशिकसारख्या ठिकाणी, नागपूरसारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी, अनेक ठिकाणी अनेक कंपन्या येत आहेत, माणसं भरली जात आहेत. तुम्हाला माहिती? तुम्हाला नाही माहिती, महाराष्ट्राला माहितीच नाही. आमच्या मुलांना कल आम्ही कशात गुंतलोय? आम्ही जातीपातीमध्ये भांडण्यात गुंतलोय. हा त्या जातीचा, हा या जातीचा, आरक्षण त्याला का, मला का नाही? आहेत कुठे नोकऱ्या? सरकारी नोकऱ्या आहेत? हे जे आपण बाबांनो आरक्षण आरक्षण जे बोलतोय ना, हे आरक्षण फक्त मिळू शकतं कुठे? जिथे सरकारी कारखाने असतील तिथे, जिथे सरकार असेल तिथे. खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण नाहीये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.